नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावर पाच मराठी वाहिन्यांमध्ये टी आर पी आणि टी आर पीसाठी प्रचंड चढाओढ पाहायला मिळते. आता या आठवड्यात कलर्स मराठीचे नंबर कमी झाल्याने कलर्स वाहिनी पाचव्या स्थानावरून घसरून सहाव्या स्थानावर गेली, तर सन मराठीने थेट चौथ्या स्थानावर झेप घेतलीये. पहिल्या स्थानी लक्ष्मीच्या पावलांनी आहे. गेले अनेक महिने तिसऱ्या आणि चौथ्या स्थानावर असलेली मालिका थेट पहिल्या स्थानावर पोहोचली आहे, तर पहिल्या क्रमांकावर असलेल्या ठरलं तर मग आता दुसऱ्या क्रमांकावर आहे. पहिल्या स्थानावर असलेल्या मालिकेला पाच पॉईंट आठ टी आर पी आहे, तर ठरलं तर मगचा टी आर पी पाच पॉईंट चार आहे. तिसऱ्या स्थानी थोडं तुझं थोडं माझं असून या मालिकेचा टी आर पी पाच पॉईंट टू आहे. यानंतर घरोघरी मातीच्या चुली, येड लागलं प्रेमाचं, प्रेमाची गोष्ट आणि तू ही रे माझा मितवा या मालिका अनुक्रमे चौथ्या, पाचव्या, सहाव्या आणि सातव्या स्थानावर आहे. या आधीच्या आठवड्यात प्रेमाची गोष्ट ही मालिका पाचव्या स्थानी होती. आता ही मालिका सहाव्या स्थानी घसरली आहे. सध्या कला आणि अद्वैत यांची जोडी प्रेक्षकांच्या पसंतीस उतरते, त्यामुळेच खास ट्रॅक असल्यामुळे लक्ष्मीच्या पावलांनी मालिका पहिल्या क्रमांकावर आहे. तर मित्रांनो, आपल्यांना कोणती मालिका आवडते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.